आपल्या सगळ्या टेन्शनची मात्रा म्हणजे आपली जान. I love you. आईला पण काजल आली असती, लय मजा आली असती. तसं ट्राय करून बघतो मी, आली तर चांगली गोष्ट आहे. देतो तिला पाजून, डल्ली करून देतो तिला मी. काय म्हणते बघ. हॅलो.
हॅलो.
कुठे आहे बाळा?
मी इकडं होते, वावरात येईल होते, बोल ना.
हा का?
काय म्हणतो?
काय नाही, आज मस्त एन्जॉय चालू आहे पार्टी.
हां.
येते का मग?
एकटं एकटं करताय ना?
तू ये ना मग.
अरे नाही रे, मी आले असते पण माझा बाप मला जाऊन देणार नाही कुठं.
का बरं?
त्यांनी आज मला लय कामं सांगितलेले शेतातली.
हा का? आणि ती तू एक दिवस बोलली होती मैत्रीण, कोणती मैत्रीण आणायची बोलली होती.
हां. हा रे, ते गंगूताई आहे.
हम्म.
ती पण आहे ना सारखी साईडमध्ये राहते राव, काय आहे काय माहिती.
तिला म्हणा एकदा आहे ना, बरं का?
हां.
तिला म्हणा एकदा ट्रायल घे.
अरे ती आज शिवलेली पण नाही.
हा.
शिवलेली सुद्धा नाही दारूला.
हा का?
हां. आणि तिला मी असं डायरेक्टली कसं काय बोलू का तू दारू पे म्हणून?
घेऊन ये तिला देव. दारू नको बोलू तिला म्हणा. तिला म्हणा एन्जॉय करतोय म्हणा आम्ही, बरं का?
हां.
आम्ही कशी लाईफ जगतो म्हणा तू बघ.
ऐक ना, मी काय करते माहिती का, तिला घेऊन येते सोबत. आता माझा पप्पा आहे ना, तिच्या भरोश्यावर जाऊन देईन मला.
हम्म.
म्हणजे ती जर असली सोबत तर मग येता येईन मला, असं एकटीला नाही येता येणार.
असं म्हणते का मग?
हां.
मी ऐक ना, मग मी काही पॅक बिक काही मारीत नाही तोपर्यंत.
हं.
तुम्ही आले का मग पेतो मी. हा.
चालेल चालेल, पण पिऊ नको बरं का, तुला लय सवय आहे, अर्ध्याला बाटल्या करतो आणि त्याच्यात पाणी ओतून ठेवी तू.
नाही ग, नाही ग, नाही ग.
हा, त्यावर भरोसाच राहिलेला नाही मला.
आणि ऐक ना, मी काय म्हणतो, एक बिसलरीची कमी आहे, तेवढी बिसलरी घेऊन ये.
काय? बरं बरं, बिसलेरी घेऊन येते. चकना बिकना आणेल का नाही काही?
चकना बी नाही.
मग असंच का आता? आयला माझ्याकडे पैसे नाही भो, जाऊ दे मग.
अगं ग्लास तर घेऊन ये. आपले एक ग्लास नको आणू, फक्त बिसलरी घेऊन ये एक त्या.
घरचं पाणी भरून आणि ते मी बाटलीत.
हा, तसं कर काहीतरी.
हा, ठेवू का?
ये लवकर, मग मी थांबून घेतो हा.
हा हा.
हम्म. चला आता आहे ना, येईपर्यंत एक दोन मारूनच घेतो. कडक पॅक झाला, थोडं पाणी टाकावं लागेल. लयच कडक झाला.
ए, तू कुठे घेऊन आली मला इकडं?
अगं चल ग, तू आहे ना तुझा मूड एकदम फ्रेश होऊन जाईल माहिती का आज. तू सारखी अशी गणगणित राहते ना मला.
अगं माझ्या मागं संसार पाणी आहे, गणगण राहणारच आहे. काय सांगू तुला.
ऐक ना, ते बघ माझा बॉयफ्रेंड बसलेला आहे तिथं.
चायचे हरामखोर झाली काय
हे बाई, मग तू मला कशाला घेऊन आली इथं?
अशी काय करते ग?
आज काय करते काय?
तुला बघायचं होतं ना, तूच बोलली होती ना मला दाखव दाखव.
काय मग मोबाईल बिबाईल मग दाखव म्हटलं, मी चालले घरी, जा तिकडं.
अरे आवाज. हॅलो हॅलो,
अगं नाही नाही नाही, अगं ऐक ना, तुझं टेन्शन कमी होईल माहिती का आज.
काय टेन्शन?
ए इकडे
हे बाई, आज काय बोलत हा?
इकडे
अगं आज आहे ना असं ठरवलं की आपण सगळे एन्जॉय करू आज, पार्टी करू.
<laughs>
काय एन्जॉय? पार्टी?
हम्म.
पार्टी म्हणजे काय करायचं?
यायला आज आहे ना त्याला होऊनच जाऊन द्यायचं
अगं वाईन आणलेली, वाईन प्यायची.
मला नाही पाहिजे तसलं काही.
काय.
चालतं खरं, पाहू नंतर गेल्यावर पाहू.
ए बाई, मी काही पिणार नाही हा, पहिलेच सांगते मी.
हा चालेल चल.
नाही नाही भया.
हा ए हॅलो, हे काय आहे? तू तर पिणार नव्हता ना?
आले भाऊ बस.
आणलं गिफ्ट. तू पिणार नव्हता ना, तू काय बोलला होता? ये ना ग, अगं ये ना.
नको बाई, ते काय ते दारू बिरू पितो नको.
अगं इकडून बस तू.
कोण आहे?
अगं दाजी आहे तुझा.
मा दाजी मला काय करायचं दाजी?
असं राहतं आपल्या मैत्रिणींमध्ये? बस
मला नाही बाई.
<laughs> मेवणे बाई, मेवणे बाई, ओ मेवणे बाई, बसा तुम्ही.
पिऊ नको, बस तसं कंपनी तर दे, कंपनी तर दे फक्त, बस फक्त, काय नको करू.
लांबच बसते मी.
लांब काय बस ती.
हा मेवणे बाई, मेवणे बाई, तू फक्त खाली बस, तुला नाही चालत नको पिऊ, फक्त आमच्याकडं पाय.
हे काय आणलं रे बुचका याच्यात? सरक तिकडं, तिकडे सरक तू. अन तू काय केलं? तू काय बोलला होता? मी एक पॅक पण नाही मारणार म्हणे.
आमच्याशी दोन शब्द बोल फक्त, बाकी काही करू नको.
हा हे तर तुला बिसलेरी आणली तर.
बॉयफ्रेंड काय दारू पितो? भांड्याचं बेवडे.
अगं ब्रँडेड आहे, ब्रँडेड, अशी तशी नाही.
हा ब्रँडेड का?
मग आता काय अशी चालू मला दारू पितो बाय?
100-125ची बाटली असेल ती.
ए 250 रुपयाला भेटत ती.
हो.
कुठून आणली रे?
त्यापेक्षा 2-1 लिटर दूध घ्यावं आणि दूध प्यावं बाई रात्री झोपायच्या वेळेस. सकाळी 1 लिटर कच्चं दूध, संध्याकाळी 1 लिटर, त्यांनी तरी बॉडी वाढती.
नाही छोटी वाटत.
बॉडी वाढते,
अगं याने माइंड वाढत, माइंड.
पण मला एवढं टेन्शन नाही, माझं टेन्शन याने कमी होऊन जातं. दुधाने माझं टेन्शन वाढतं. त्याचं कारण काय माहिती आहे का?
हा
माझी आई काय करते, दुधामध्ये काजू टाकते, बदाम टाकते, त्याने माझी बुद्धी अजून शार्प चालते. बुद्धी शार्प चालल्यामुळं मला जुन्या गोष्टीची आठवण होते. जुन्या गोष्टीची आठवण आल्यामुळे मला टेन्शन होतं.
बाई ग,
मी काय पिलं पाहिजे? दारू पिलं पाहिजे का दूध पिलं पाहिजे?
नाही आम्ही दूधच पिलं पाहिजे.
नाही
मला समजत नाही का? मी असं दूध पिता बच्चे एवढं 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 बाळ आहे का मी?
तर दूध पिता बच्चा नाही म्हणून तो दूध पित नाही, कळलं का?
हा
तू बी अशीच आहे, तुला कळत नाही.
काजल तुला नाही समजणार, तिला कडक पॅक आहे.
त्यांनी पण मला सवय लावली. मला बाई नको, मला नको, तिला दे ना.
मला प्यायची मी दारू नाही, मी पिणार नाही.
तिचं अगं तुझं टेन्शन दूर करायचंय.
नाही नाही पिणार नाही मी.
अगं तुझं टेन्शन दूर करायचंय.
तू जाऊ दे, तू आमच्यावर लक्ष दे फक्त. ते दे मला तर
मोठी बॉटल कुठे आहे?
काय याच्यात?
ग्लास आहे त्याच्यात, ग्लास आहे फक्त त्याच्यात.
ग्लास आहे
वा.
ते बघ, मला आहे ना तुला लय राग आला.
याच्यामध्ये. तू ते गावठी मिक्स करून आणणार होता, ते आणले का नाही?
अरे गावठीची त्याच्यातच क्वार्टर दिली मी.
क्वार्टर दिले का?
<laughs>
हा तेच ना, मी म्हणलं तू आण.
ते बघ याच्यामध्ये ना मिक्स आहे क्वार्टर.
हा का, लईच ते हे झालं रे.
क्वार्टर काय झालं माहिती आहे का?
हम्म हम्म.
बरं का मेवणे बाई, मी ना घरी होतो, मग तिथं माझ्या घरच्यांना कळालं असतं ना, ते त्याला थम्सअपमध्ये ओतून दिले मी, थम्सअप ओतून दिले.
हा हा का?
आणि मग ते मग याच्यामध्ये दारू ओतली. हा फक्त थोडी थोडं कडक कडक बनवले, बाकी काय नाही.
कडक.
याच्यात वाईन ओतले बरं का मी, पाणी नाही ओतलं, वाईन ओतलं आहे.
हा हा ना, मार मग.
नाही
ए अगं मार ना. ए थांब, पहिली गंगोताईला दे.
ए बाबा मला नाही प्यायची, चालेल मी घरी निघून जाईन मग.
नाही.
मग आता आता काय याचं कौतिक पाहत बसत ते नुसतं.
बरं बरं, मी काय म्हणतो,
मग तुम्हाला आणलं कशाला?
त्यांनी सांगितलं आणायला म्हणून आणलं.
मला एक थांब, मला माझ्याशी बोल, माझ्याशी बोल, तू
बोल तू काय बोलतो?
माझ्याशी बोल. धर का एक मिनटं, तू पिऊ नको, पिऊ
अरे
नाही प्यायची मला.
नको, पिऊ
काचेचे ग्लास नव्हते का रे?
तू, नको पिऊ, फक्त तो <laughs> आमची गंमत पाय. <laughs>
लय वास सुटला रे.
अरे तू पे. धर.
हम्म.
गंगूताई, तुला कसलं टेन्शन आहे?
ए या बाय, पॅक सारखं करायचं बरं का, तू कमी जास्त करू राहिला.
तुला कसलं टेन्शन आहे बरं?
कामाचं टेन्शन असतं भाऊ मला, काही नसतं बाकीचं.
थांब मला पाहू दे, मला पाहू दे.
भाऊ नाही, भाऊ नाही, कामात टेन्शन काय भाऊ काय दाजी
काय दाजी, मी नाही काय दाजी बिजी म्हणायला
धर अगं धर ग.
दाजी
मला नाही का बाई?
आणि जाऊ दे बाई मग.
हे जाऊ दे, मरू दे, नाही प्यायचं तर मरू दे. आपल्याला बी काही गरज नाही भाऊ.
नाही मी पण नाही पीत, जाऊ दे.
तुला तुझ्या घरचे बोलायची नाही का? तू काय करू राहिली?
हे नको बाई, मी नाही पीत, धर बाई, माझ्या घरचे बोलतील बाई.
अगं कुत्रे किती पिली माझ्या बरोबर. आता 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 शादक झाली का?
अयो तू याच्यासोबत दारू प्यायला जाते का? स्वतःला शहाणी समजती ना आता.
तू हिच्या समोर कायला माही पंचनामा करू राहिला का?
आहो तसं आहे का बस, लय वेळा पिली माझ्या बरोबर.
अयो
नाही का, असं काही नाही, मी नाही पित.
तू तर म्हणू लागला लय वेळा पिली.
नको बाई, मी नाही पिली कधी. कधी पिली मी?
त्याच्या पिलो
नाही बाई.
आई काय तमाशा आहे हा.
धर धर, माय माय पिल्लो आहे ना तू, धर.
लय कडू लागू राहिली ती.
अरे कडूच लागत ती दारू, धर.
तर मी पे तुझ्या मायला तुझ्या.
देवा, कुठून झक मारली मी आली असं.
आव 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 आव.
हे काय होतंय रे मला? वेगळंच होऊ लागलं. गंगूताई लय घाण लागली का पहिल्या दारूपेक्षा, पहिली वेगळीच होती.
हो बाई, तुला सांगतो मी बरं का.
ए काय रे, हलकट क्वालिटीची आणली काय बाबा तू आज?
लय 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 लांब टेन्शन, लय टेन्शन मला, लय टेन्शन मला, मला लय टेन्शन, लय टेन्शन.
पैसे कमी होते का तुझ्याकडं म्हणून हलकट क्वालिटीची आणली का?
अरे गपची बस, बोलतोय ना, बोलतोय ना मी का मध्ये मध्ये बोलतोय का?
अरे का बरं मारतोय तिला?
मी तुझ्याशी बोलतोय ना, मग तू मध्ये बोलायचं काय काम?
हा बोल बोल, गप्प बस ग, काय बोलतो ऐकू.
हा, गपची बस.
अ? हे काय करताय दोघं बी?
धर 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 धर
हा, काय डोक्याला ताण आहे बाबा. हा
गंगूताई घेते का एक बॅग? घे ना.
तूच घे,
धर का.
अगं घे ना.
काय वाटायचं
हे झपड झोपे धर,
मला देतोय बाबू.
घे बघ, घे बघ, घे बघ, घे बघ.
हम्म.
बस <laughs> एकच घोड राहिला. हे बघ, हे बघ, इकडे बघ.
हम्म. बाबू
बया, एवढं घट घट पिता, तुम्हाला लाज नाही वाटत का? तुमच्या घरचे बोलत नाही का दारू पिले नाही?
एकदम मस्त.
तुला तुझ्या आई बापाला धाक नाही का?
मला मला ऐक ना गंगूबाई, ऐक ना, तुला मी
तुला तुझ्या आई बापाला धाक नाही का? काय
मला लागू राहिलं ना ग, तू नुसती ढकली ती काय ग?
सांगतो, तुला मी सांगतो तर ए गपची बस ग, ए गपची बस.
हा.
तू म्हणते ना माझ्या घरचे बोलवते का? <laughs> माझ्या घरचे बोलायला काय म्हणते, मग आपल्याकडे औषध आहे.
काय
हम्म.
माझ्या घरच्याला वांती तर एकच आहे.
मग
आणि मी पण एक उलटी एकच आहे माझ्या बाबाला.
जर हा जर जर माझ्या घरचे बोलले, मी काय करतो माहिती आहे का?
हा हा
हा, मी डायरेक्ट म्हणतो मी आत्महत्या करून घेईन.
मग तुझ्यासारखे आवलदे असल्यापेक्षा त्यांचे आई बाप बांधून राहील, चांगलं राहिलं असतं ना.
हा, करून घे.
<laughs> तुला सांगतो, माझ्या आईन मा बाप, हा इकडे बाय, भाऊ भाऊ, अरे भाऊ, अरे भाऊ, अरे भाऊ, अरे भाऊ.
तू केली.
तुला लय चांगलं वाटतं का रे विशाल हे असं वागलेलं?
ए जाऊ दे,
हा तू आई बापाला पाया पडायला
तू जर आत्महत्या केली.
तुला सांगतो, म्हातारी म्हातारी लगेच असं घेते, असं घेते, धर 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 जाय.
लावतो.
करत काहीच नाही तो, फक्त नाटक करीत होता, त्याच्या आई बापाला घाबरीत होता.
अगं पण तुला पण अक्कल नाही का? तुझ्या भावाने जर अशी वागणूक दिली असती का तुझ्या आई बापाला, तुला तेच म्हटली असती का तू?
तो माझा भाऊ आहे का मग?
अगं पागल, पण तो तुझा होणारा नवरा आहे ना, तू प्रेम करते ना त्याच्यावर.
नाही, नवरा नाही, नवरा नवरा नाही.
नवरा नाही, बॉयफ्रेंड. हा, नवरा नाही.
काय बॉयफ्रेंड म्हणजे काय आताच्या पोरींची जिंदगी आहे.
चुकीचं चुकीचं बोल, चुकीचं बोल नको, चुकीचं बोल नको.
हा, बॉयफ्रेंड.
अरे बॉयफ्रेंड म्हणजे तुम्हाला असं खेळ वाटतो का एखाद्या माणसाच्या मनासोबत खेळायला?
आम्ही खेळत नाही.
आम्ही खेळत नाही, आम्ही एन्जॉय करतो.
एन्जॉय, लाईफ एन्जॉय करायची. लाईफ मध्ये एकदाच येत जन्माला माणूस.
अगं धर का कुत्रे,
तू पिणार रे.
अरे पण ते आई बाप एवढे कष्ट करून तुम्हाला जन्माला घालतात रे, हे दारू पिण्यासाठी का?
देवा मी पिन मग तुला देतो. धर धर, घे घे.
तुमच्यासारखे आवलदी असल्यापेक्षा आई बाप वाचुटे कधी पण चांगले.
ए, काय काय होतंय तुला?
काय होतं काय माहिती.
उलटी होते तुला?
हम्म.
अरे तिला जास्त झाली.
काय होत तुला? काय होतं तुला? ए, काय होतं तुला? काय झालं? काय झालं?
मग काय होतंय माणूस कळत नाही.
तुझ्या बापाला मी ना घरी जाऊन सांगत असते तुझी पोरगी काय रंग करते म्हणून.
काय होतं तुला? काय झालं?
म्हणजे तू माझी मैत्रीण असून तू माझ्या गाड्या करीती का?
काय मैत्रीण तुझ्या आई याच्या वयाची, म्हणजे लाज वाटते का मैत्रीण म्हणायला?
मी काय म्हणतो, तू याला घेऊन जाय, तुला घेऊन जाय. माझ्या मी पाहून गेलं काय करायचं मला.
ए, उठ, चल घरी उठ.
मला येत नाही जायचं. मला मला इथं जायचंय.
नाही जायचं? बाई ग.
ते काय नाही, थोडी जास्त झाली का होतं तसं काय.
चल घरी, घरी चल, उठ उठ.
बाबू मी चालले.
उठ का बाई, उठ ना, काय तमाशा लावला, उठ.
पिल्लू नको मला सोडू नको. पिल्लू, पिल्लू ऐक ना.
डोकं आहे काय?
आ!
डोकं आहे काय? हा, डोकं आहे काय? हा, कुशाल दारू पिली.
आ!
हा चल.
तुला काय वाटलं?
एवढी लटकत चालली येड्यासारखी, जरा नीट चाल ना.
मी बॅग बिनून घेऊन घेईन मी सगळं.
त्याला मी वाईन पिलो.
ए, मग काय पिलं? मला एक सांग, आई बाप तुला कोणत्या पुरुषावर बाहेर पाठवता? मी आज मुद्दाम बघायला आले का तू पार्ट्या करते कशाच्या, आता करायला तू दारू पिती म्हणून. अगं लाज वाटू दे जरा, पुरीची जाते तू, नवऱ्याच्या घरी जायचंय उद्या, त्या आई बापाला जर कळालं ते काय म्हणतील? हा
तू रिकाम बच्चा नको मारू ग, सोड.
अय अय अय, मला बोल नको, मला बोल नको काय, अजिबात बोल नको.
अरे लाज वाटते का?
बाबू हे मारते.
लाज वाटते का? हा? थोडीशी सुद्धा लाज नाही.
मी तुला सोडणारच नाही,
हे मारते.
सोडणार नाही मी. तिला पण तू आणि बाई तिकडच आहे.
तुझी मैत्री संपली.
काय
संपली नाही मला तुझ्यासारख्या ना, तुझ्या माझ्यासारख्याच्या सावलीला मी तुझ्या उभं राहायची लायकी नाही.
तू मैत्री संपले.
नाही नाही यायचं, आम्ही आमचं पाहून घेऊ.
आमच्या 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 भोवतीला बी नको घेऊ, आमच्या भोवतीला बी नको घेऊ, काय फरक नाही पडत आम्हाला.
हा. हम्म.
अरे हिच्या आई बापाला नाव सांगून दे, जाय चल.
बाबू. हा इकडे जाऊ बाबू.
नाही नाही, आपल्या इकडे पॅक मारायचं आपल्याला. हळू चल बाई, हळू चल, हळू चल, हळू तुझे हळू चल, हळू चल. नालायक कुत्री. हे बघ, मी तुला कधी सोडणार नाही बरं का.
हम्म. मी तुला इकडं ऐक बाबू, माझं लग्न पण झालं तरी तू माझ्याच बायको आहे. तुझं लग्न पण झालं तरी तू माझ्या
तुझं लग्न झालं तरी, तुझं लग्न झालं ना तरी पोरगं कोणाचं व्हायला पाहिजे तुला? माझं.
तुझ्या.
<laughs> बस खाली बस, हळू बस, हळू बस, हळू बस.
बाबू.
पण तुझे तू काय लहान पोरगी काय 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 गधडे, लहान पोरगी आहे तू.
मारे तो काय?
जा गपचूप ये. थोडा वेळ करायला.
हा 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 पॅक नको मला, नाही फेकून देईल मग तो.
ऐ, ऐ, तू लग्न करतो माझ्या संग? तू लग्न करतो माझ्या संग?
आपण बिना पाण्याची प्यायचं. आपल्याला काय करणार हे बाय.
तू लग्न करतो का माझ्या संग?
<laughs> लग्न नाही करणार.
हा?
नाही करणार तू.
का बरं?
तू तू माझ्या आई बापाला सांभाळणार नाही. माझ्या आई बापाला कोण सांभाळेल?
कोण?
हिला काय रोज पडकला काय नाही इकडं.
कोण सांभाळीन?
कोण पोर आणते आणि काय दारू पिते लोक.
मी सांभाळीन.
जा एक बॅग घे, एक बॅग घे, जा एक
हम्म.
कुठला रे भाऊ?
बॅग घे, एक बॅग घे रे, एक बॅग घे.
अय अय भाऊ अय, कुठला आहे तू? हा.
अरे
तुला काय करायचं?
इकडे बेर बार घे.
तुला काय करायचं?
काय करायचं वर विचार जायचे.
तो बापच नाही घे.
तुला लाट टाकलो कांबडामध्ये.
अरे दगड फेकून मार पिल्लू, दगड फेकून मार.
हा.
अरे मारून टाकेल तुला बॅग.
काय बाय आणतो, काय नाटके करतो इकडं? यायचं नालाय धरून होटे. मार आणत उठू शकतो बाईला, नाही तर पोलीस स्टेशनला केस करेल तावल्या.
नाही उठणार. नाही. जाय, मा बाप सांभाळून घेईन सगळं, जाय.
हा. हा का? मग तो माझ्या घरात पे बसायचं पेत, इकडं घाल पेतो आमच्या रानात.
जाय.
पिल्लू पिल्लू कोण आहे? त्याला दगड फेकून मार.
ए बरे, ए वट.
ए तुला दगड फेकून आता मायला.
काय म्हणते?
नाही का, जा जा.
यायला तर काय करावं आता? येते मार रानात येऊन मला दम देते.
जा. जा पिलो. याच्या बाटली फोडू का डोक्यात त्याच्या?
अरे दारुडे, हे दारुडे असेच करता का?
आपली
त्याच्या डोक्यात बाटली.
ए
एवढं एकच एकच घोट राहिलं मग,
ए ए पुरे, ए
याला काय?
एकच घोट राहिलं पिल्लू.
ए पुरे वट.
ए काय?
हा. ए पुरे ए, काय मावा बाटलीवर ठाक ना का? हा.
हा कोणाला टाके राखीन?
काय तू कोणाची इडली पोरगी का?
पिल्लू शिरपतरावची पोरगी मी.
हा. शिरपतरावची.
शिरपतराव.
अगं पण मी काय म्हणतो, यायचं दारू पाणी पिणं चांगलं वाटतं का? हा. अरे शाळा शिकायची, कॉलेजला जायचं, जॉब करायचा.
आमची मर्जी आमची मर्जी आम्हाला करायचं.
या वयात जर दारू प्यायला तुम्ही काय करणार पुढं?
तू मा बाप आहे का?
ते आहे.
बाप आहे का माझा?
का मा बाप आहे तू?
हा
तिचा बाप आहे का माझा बाप आहे? मला ते सांग.
दोघं
तुम्ही दोघं कोण आहे नेमके?
मित्र मैत्रीण.
हा का?
हा.
तो बॉय, मी त्याची फ्रेंड.
आणि ती अजून एक येईल तुला सांग ती कुठे?
म्हणजे काय तू आमच्यावर ध्यान ठेवून होता का?
मी घरापासून आले भावाले पळत पळत. एक कुठे गेली एक?
मग तू तिकडं उलटायचं ना, इकडे काय आला?
म्हणजे अरे मार अरे इकडे.
हा
ए भाऊ, नीट उभा राही ना.
तो बापाचं रान आहे की.
मी का एक पप्पी दे.
ए बाप इकडं काय मुस्कट टाकेल तावल्या. ए नरसाळ्या, इकडे कुठे पप्पी घेते?
ए, पप्पी दे, पप्पी दे मला.
इकडे घे.
ऐक ना.
तो ही आणली नाही हिच्या संगे पप्पी.
माझी द्या ना बाबू.
जा तिकडे, हा, जा.
नाही, मला याची पप्पी घ्यायची, मला याची पप्पी घ्यायची.
नाही.
काय काय बरं आहे निघत होती पुचल साऱ्या काचा करून दिल्या इकडं काय? हा?
धर.
मारून टाकेल बरं तू रे.
नाही नाही, निघा निघा निघा.
ए बा, ए मी काय म्हणतो,
परत येऊ येऊ नका इकडं. ए निघ, निघा निघा इकडून निघा.
ऐ!
मी काय म्हणतो, मी काय म्हणतो,
निघा निघा.
हम्म.
याच्या बाटली फोडू का डोक्यात?
याला तर अशी नाही ऐकायचं.
तुम्हाला ऐकायचंय का नाही? नाही ऐकायचं का?
नाही का?
बरं थांबा, मी जातो पोलीस लोकच घेऊन येतो.
जाय काय तुला काय हे, तुला काय करायचं कर.
हा जा, बरं जातो, पोलीस लोकच घेऊन येतो.
Get out,
जा घेऊन ये पोलीस.
हां.
get out.
पिल्लू पिल्लू चल घरी जायचं. नाही घरी नाही जायचं, आपल्या फिरायला जायचं. चल आपल्याला जायचंय, पोलीस येतील आपल्याला धरून नेतील.
का होतंय तुला? पोलीस आले ना धरून नेतील. उठ, तो बाबा गेला तिकडे पोलीस स्टेशनला. उठ उठ ना. पडलं का? जाई पडी रे. माझ्याकडे तू नवरा आहे का कोण आहे? मागे घे नाही, मी जाईन निघून. हे.